नमस्कार, मी Jayashree Deshkulkarni. Renuka Arts निर्मित स्पर्श दृक्श्राव्य दिवाळी अंक दोन हजार चोवीससाठी मी माझी कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे Asehi Jagane. येऊ देत वाटेवर किती खडक कातळ, जगायचं आहे मला जरी आली वावटळ. येऊ देत वाटेवर किती खडक कातळ, जगायचं आहे मला जरी आली वावटळ. श्वास शोधेन मी माझे, हिरवळ जपेन उरात, नका आव्हान ते देऊ आहे ताकद कण्यात. श्वास शोधेन मी माझे, हिरवळ जपेन उरात, नका आव्हान ते देऊ आहे ताकद कण्यात. नवी पालवी फुटेल, कोंब आशेचा येईल, पानोपानी जगण्याचा नवा हुंकार देईल. नवी पालवी फुटेल, कोंब आशेचा येईल, पानोपानी जगण्याचा नवा हुंकार देईल. नसा नसात भिनले संकटांना स्वीकारणे, उमेदीने उभारता वाटे आकाश ठेंगणे. नसा नसात भिनले संकटांना स्वीकारणे, उमेदीने उभारता वाटे आकाश ठेंगणे, वाटे आकाश ठेंगणे. धन्यवाद.